गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ छत्रपती संभाजीनगर अंतर्गत मुळा पाटबंधारे विभाग अहिल्यानगर विशेष दुरुस्ती अंतर्गत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच नेवासा तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या विशेष प्रयत्नातून मुळा मोठा प्रकल्प राहुरी तालुका अंतर्गत मूळ उजवा कालवा शाखा क्रमांक एक तसेच वितरिका क्रमांक एक दोन तीन चार पाच यावरील कालवा दुरुस्ती करण्याअंतर्गत रस्तापूर कारेगाव रोडवरील पुलाचं नूतनीकरण कामाचा शुभारंभ आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी मुळा पाटबंधारे विभागाचे अधिकारी अभिषेक पवार, शाखा अधिकारी प्रवीण नागपुरे, जिल्हा परिषद सदस्य विजया अंबाडे, विवेक अंबाडे, डॉक्टर कोलते, अंकुश काळे, प्रताप चिंधे, पांडुरंग वाघ, तुळशीराम शिंदे, अंबादास उंदरे, प्रमोद गजभार, भास्करराव भाकड, दीपक भाकड आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी आमदार विठ्ठलराव लंघे पाटील म्हणाले की नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून आपल्या तालुक्याच्या विकासाचा मोठा बॅकलॉग भरून काढायचा असून त्याची जबाबदारी सर्वथानं माझ्यावर असून तांडावस्तीसह रस्त्याची कामं आदी विविध विषय मार्गी लावण्याचं त्यांनी आश्वासन दिलं.
नंतर अनेक निवेदनं एवढ्या जागेत मला मिळाली आणि विशेष करून ज्यावेळेस सकाळी आपण ऑफिसला बसतो त्यावेळेस दहा पाच गावचे शिष्टमंडळ फक्त आणि फक्त रस्त्याचे निवेदनं घेऊन येतात. वाड्या वस्त्यावरची जायची रस्त्याची परिस्थिती अतिशय बिकट झालेली आणि म्हणून आपण या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून अनेक थोडे थोडा निधी वेगवेगळ्या योजनेतून आणण्याचा प्रयत्न करत आहोत. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय विखे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या नेवासा तालुक्याला त्या ठिकाणी जो प्रलंबित मोठा विकासाचा जो बॅकलॉग आहे तो भरून काढण्याची जबाबदारी खऱ्या अर्थानं या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून माझ्यावर पडलेली. आणि म्हणून मग तांडावस्ती असेल, पांदन रस्ते असतील, वेगवेगळ्या येणार येणाऱ्या निधीतून आपण खेड्यापाड्यामध्ये काही का ना थोडंसं काम आपल्या गावामध्ये देखील पूर्वी आपण काही निधी आलेला आहे, बऱ्याचशा मागण्या आहेत, बराचसा निधी अजून मागणी प्रलंबित आहे आणि म्हणून प्रत्येक गावामध्ये काही का ना काम आपण त्या ठिकाणी सुरुवात केली पाहिजे. खरं तर वर्ष होत आलंय, परंतु पहिलं वर्ष अतिशय
याप्रसंगी जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या अंबाडे यांनी ठेकेदारांना चांगलं काम करण्याची मागणी करत नामदार विखे पाटलांचे विशेष आभार मानले.
प्रलंबित होतं. ज्या वेळेला कॅनॉल झाला त्यावेळेला हे काम साईडने झालेलं होतं. त्यावेळेला काय इथे जरा बागायत जमीन असल्यामुळे तो त्यावेळेला कॅनॉलच्या लोकांनी साईडने त्याचा इस्टिमेट करून तो रस्ता केला, पूल केला होता. पण त्या पुलाचं दुर्दैव असं होतं का पुलावर ज्या वेळेला टर्न घ्यायचा त्यावेळेला बरेचसे ऍक्सिडेंट झाले, बरेचशा गाड्या गेल्या, मुलांनी पण उड्या टाकल्या, बहुतेक घटना झालेल्या आहेत. त्याच्यामुळे एकाहत्तर नंतर ज्या वेळेला निंबाळकर रावसाहेब म्हणून ज्या वेळेला आपल्याला बांधकाम विभागाला इरिगेशनला आले त्यावेळेला वारंवार नानासाहेब आंबाडे सदस्य होते, त्याच्यानंतर मी पंधरा वर्षे सदस्य झाले. आम्ही वारंवार विनंत्या करून, वारंवार इस्टिमेट करून त्यावेळेला मागं जाय पुढंही करून हा रस्ता, हा पूल व्हायचा नाही व्हायचा याच्यावर बऱ्याच ठिकाणी चर्चा झाल्या. त्याच्यानंतर तुमचं आणि आमचं सगळ्यांचं लक्ष महत्वाचं म्हणजे आदरणीय विखे पाटलांनी जलसंधारणचं काम हातात घेतलं, जलसंधारणचे मंत्री ते झाले, विशेष आभार आपण त्यांचे मानले पाहिजे. त्यांनी त्यावेळेला मी ज्या ज्या वेळेला आम्ही असेल आमदार असेल त्यांना भेटलो, त्यांना सांगितलं पहिलं एवढं काम आमचं करा. ते म्हटले हरकत नाही, लगेच काम करतो. पण झालं काय, मागच्या वेळेला एस्टिमेट मागं आले, तुमच्या माहितीसाठी सांगते. आम्ही ज्या वेळेला जिल्हा परिषदमध्ये काम केलं एकत्रित दोघांनी, त्यावेळेला आमचे एकमेकांचे अनुभव एकमेकांना माहिती. हा राजकीय कार्यक्रम नाही म्हणायचा, याला पक्षीय कार्यक्रम नाही म्हणायचं, हे लक्षात घ्या. कारण विकासाचं काम हे सर्वांसाठी असतं आणि विकास करण्यासाठी तुम्ही आम्ही सगळे कटिबद्ध आहेत. तुम्ही आम्ही आम्हाला सहकार्य केलं तर आपल्या कुठल्याही प्रकारचा विकास होत असतो. तेव्हा मी आमदार साहेबांना हीच विनंती करेन की संबंधित ठेकेदार असतील त्यांनाही मी बोलले त्यांच्याशी की ज्या अडचणी असतील त्या समजून घ्या आणि काम चांगल्या प्रकारचं करा. आणि आपल्या जरी काही अडचणी असतील तर तुम्ही आमदार साहेबांना सांगा, मी गावकऱ्यांना विनंती करेन. तेव्हा आपल्या कार्यक्रमासाठी बाहेर गावाहून आलेले.
येस मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.